डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना स्मरून मी बोलायला सुरुवात करतो. विदर्भ राज्य आंदोलन समितीचे तज्ज्ञ सदस्य डॉक्टर श्रीनिवास खांदेवाले सर, महिला आघाडीच्या अध्यक्षा श्रीमती रंजनाताई मामर्डे, युवा आघाडीचे अध्यक्ष मुकेश मासूरकर, पूर्व अध्यक्ष पूर्व विभागाचे अध्यक्ष अरुण भाऊ, पश्चिम विदर्भाचे अध्यक्ष राजपूत सर, पूर्व विदर्भाचे उपाध्यक्ष सुनील भाऊ चोखारे, पश्चिम विदर्भाचे उपाध्यक्ष आमचे मित्र ॲडव्होकेट सुरेश वानखेडे सर, या सगळ्या प्रक्रियेत आमच्याबरोबर सतत असलेले आमचे एकेकाळचे विधानसभेतले सहकारी डॉक्टर गजबे साहेब, नाविसचे सचिव माननीय अहमद कादर साहेब, या बैठकीला आवर्जून उपस्थित असलेले सर्व जिल्हा प्रमुख, जिल्हा समन्वयक, शहर प्रमुख, शहर समन्वयक, विदर्भ राज्य आंदोलन समितीचे सगळे वेगवेगळ्या पातळीवर नेते, उपस्थित भावांनो, बहिणींनो, युवक मित्रांनो, पंधरा मिनिटात आपल्याला कार्यक्रम संपवायचा आहे. मी काही लांबलचक बोलणार नाही. मी पहिल्यांदा तुमचं मनपूर्वक अभिनंदन करतो. एकीकडे बहीण म्हणत होती की भैया मेरे राखी के बंधन को निभाना, तुम्ही दुसरीकडे ती म्हणते मैंने भाई के कलाई पर प्यार बांधा है, आणि दुसरीकडे तुम्ही आज आले, आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं म्हणून आले, म्हणून तुमचं कौतुक आहे. नाती गोती संबंध सगळे तर जपावे लागतात, त्याला काही इलाज नाही. पण एक जीवनाच्या प्रवासात मी नेहमी सांगत होतो, ज्या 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 गोष्टी संतांनी सांगितल्या, ते म्हणतात कल करे सो आज करे, आज करे सो अब, पल में प्रलय होगा बहिरी करोगे तब. दुसरं दुसरं संत सांगतात की क्रिये विना वाचाळता व्यर्थ आहे. तिसरं सांगतात की कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती.
हम्म.
चौथं सांगतात की वक्त किसी का इंतजार नहीं करता और कल किसने देखा.
लो इससे ऐसा पकड़. हाँ लो लो ना अभी ऐसा पलटा के
आणि शेवटी सांगितलंय केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी एका बाजूला निसर्ग, सरांनी मगाशी सांगितलं की हा कार्यक्रमात पाऊस येणं म्हणजे अमृत योग आहे.
इधर लो. थोड़ा रे रुक के रुक.
आता आपण समजू अमृत योग आहे. आजची पौर्णिमा आहे, नारळी पौर्णिमा आहे, आदिवासीचा दिवस आहे, दुसऱ्या बाजूला भंतेजीचं अनशन चालू आहे. आणि अशा सगळ्या परिस्थितीत एक व्यासपीठ दुसरं व्यासपीठ समोरासमोर सुरू असताना आपण अगदी निर्धाराने आलो तेव्हापासून सगळे बसलो आहे. एक गोष्ट निश्चित आहे की स्वातंत्र्याची लढाई आहे, ही आज सुरू नाही. ही देश पारतंत्र्यात असताना सुद्धा एकोणीसशे पाच सालापासून स्वतंत्र विदर्भ राज्याची स्वातंत्र्याची मागणी आहे आणि स्वातंत्र्याची मागणी तुम्हाला माहित आहे की आज खरं म्हणजे क्रांती दिवस आहे.
और पलटा इधर
आपण म्हणतो ना, जे देशासाठी लढले ते थोर महात्मे झाले, थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे बघा जरा, आपण त्यांचे समान व्हावे हाच सापडे बोध करा. आणि म्हणून प्रत्येकाने आपापली जबाबदारी सांभाळून स्वीकारून आजचा हा कार्यक्रम यशस्वी करायला मदत केली आहे.
निकला फोटो.
आता तुम्हाला काही सूचना मुकेशनी सांगितल्या होत्या की बा सतरा तारखेला भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली, आज भाऊबीज होती, आज पौर्णिमा होती म्हणून मला जरा काही लोकांना आणता आलं नाही. सतरा तारखेला भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीवाल्यांना तो हॉल भरला पाहिजे ही जबाबदारी घेऊन इथून जायचं आहे. आता काही एक्सक्यूज नाही, कारण आपण तेरा वर्ष आंदोलन चालवलं आणि सोळाव्या वर्षी म्हणजे दोन हजार सत्तावीस मध्ये आपल्याला संपवायचं आहे. जनजागरण जेवढं जास्तीत जास्त करत जाऊ तेवढं तेवढं लोकांपर्यंत जास्त जात आहे. सतराचा गोंदियाचा मेळावा संपल्यावर आपला दुसरा मेळावा हा मेळघाटातल्या चिखलदराला, की आदिवासी भाऊ जे वंचित राहिले सगळ्या प्रवाहापासून, त्यांच्या मूळ हक्कापासून, मूळ वननिवासी असतानाही त्यांना त्यांचे अधिकार मिळाले नाही, त्यांना तुमची कुठे आहे हेही माहीत नाही, आणि अशा परिस्थितीत त्यांना या मूळ प्रवाहात लढाईत आपल्याला आणायचं आहे. आणि म्हणून आपण दुसरा मेळावा चौदा सप्टेंबरला आपण ठेवला आहे तो मेळघाटातल्या चिखलदऱ्याला. हे सगळे समूह आपल्याबरोबर जुळले पाहिजे, कारण तेही या लढाईतले सैनिक आहेत. तिसरा मेळावा हा तीन जिल्ह्याचा, वाशिम, अकोला, बुलढाणा आणि अर्धा यवतमाळ आहे का? यवतमाळवाले आहे ना, अर्धा यवतमाळ. तुमचे सात अधिक एक आठ, आठ तालुके, सोळा पैकी आठ तालुके हे लागून आहे त्याला. त्या मेळाव्यामध्ये जेवढी जबाबदारी वाशिमची, अकोल्याची आणि बुलढा बुलढाण्याची आहे, तेवढीच जबाबदारी मोठा जिल्हा आणि शेजारी असल्यामुळे यवतमाळवाल्यांची पण आहे. मला आनंद आहे, यवतमाळवाले, गडचिरोलीवाले यांनी अथक परिश्रम घेतलाय. जे पत्रक समितीने तुम्हाला दिलाय ते गावागावापर्यंत पोहोचवायचं काम, बाजारापर्यंत पोहोचवायचं काम, व्यापाऱ्यापर्यंत पोहोचवायचं काम हे या दोन जिल्ह्यांनी सिन्सिअरली केलं, हे आपण मान्य केलं पाहिजे. कारण इथे बसून पोंगा फुकणं सोपं आहे, पण जे काम तुम्ही स्वीकारलं आहे ते करणं प्रचंड कठीण. आणि तुम्ही स्वीकारलेलं काम ही स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये जसं म्हटलं होतं वीरा सावरकरांनी की घेतलेलं व्रत हे अमियंततेने लुप्त प्रकाश इतिहास निसर्ग माने जे दिव्य दाहक म्हणून असावयाचे बुद्ध्याची वान धरिले करिये बुद्ध्याची वान धरिले करिये सती. हे सतीचं वान आहे. यामध्ये इतिहासाने हे युद्ध जिंकायची जबाबदारी सगळी तुमच्यावर टाकली आहे. आणि या जीवनाच्या प्रवासात जो आगे बढ़ता है वो पीछे नहीं देखता, वो पीछे देख जो पीछे देखता है वो जिंदगी में कभी आगे नहीं बढ़ता. आणि ही जबाबदारी, ऐतिहासिक जबाबदारी, विदर्भाचं स्वतंत्र राज्य करायची जबाबदारी नियतीने तुमच्यावर टाकली आहे. आणि तुम्ही या युद्धातले शेवटचे सैनिक आहे. आणि म्हणून दोन वर्ष पाय लागो करत करत पत्र घ्या, घ्या बाबा शिरणी, घ्या बाबा शिरणी, घ्या बाबा शिरणी करत करायचा कार्यक्रम करायचा आहे. आणि शेवटचे सहा महिने एक जुलै दोन हजार सत्तावीस पासून शुरू हुई है जंग हमारी, लढेंगे, जीतेंगे, कटेंगे मगर हटेंगे नहीं. या तऱ्हेने निवडणुकीचं या आंदोलनाचं सूत्र बदलून आपल्याला करावं लागेल. याचं कारण असं आहे की लोकशाहीमध्ये नंगे कोई खुदा डरता है. जर लोकशाहीत नंग्याला परमेश्वर घाबरत असेल तर हे माणसं आहे, तुम्ही आम्ही निवडलेले माणसं आहे, तुम्ही आम्ही यांना खुर्चीत बसवलं आहे. आणि त्या दिवशी आपल्याला विचारायचं आहे की मेरे अंगणे में तुम्हारा क्या काम आहे, आणि हे काम त्या दिवशी तुम्हाला करायचं आहे. आज आपण काय म्हणतो, देशाच्या स्वातंत्र्याच्या लढाईत जसा आमच्या सहकार्याने उल्लेख केला की गांधीजींनी सांगितलं गोऱ्यांनो चालते व्हा, आणि काळ्यांना भारतीयांना सांगितलं करा किंवा मरा. आणि आज आम्ही म्हणतो इथे की महाराष्ट्रवाद्यांनो विदर्भातून चालते व्हा, ज्याच्या ओठात एक आणि पोटात एक आहे अशा विदर्भ विरोधी नेत्यांनो चालते व्हा, मेरे अंगणे में तुम्हाला क्या काम है, असं आज आपण यांना सरळ सरळ सांगू लागलो. दुसऱ्या बाजूला ज्या नेत्यांनी सांगितलं, तो सरांनी उल्लेख केला की माझे खासदार, माझे दिल्लीतले प्रतिनिधी, मंत्री, त्यांनी सांगितलं होतं, लेखी दिलं होतं विदर्भावाल्यांना की आम्ही जर सत्तेत आलो तर विदर्भाचं राज्य करू. बिचारा मुख्यमंत्री एक बेचारा प्यार का मारा, तो त्यांनी आम्ही आमगाव पासून खामगाव पर्यंत गेलो, ते आमच्या उलटे आले, शेगाव खामगाव तो आमगाव. आणि तेव्हा म्हटलं होतं, मी काही सांगत नाही बाकीचं, पण तुम्ही आम्हाला राज्य द्या, आम्ही विदर्भाचं राज्य देऊ, तुम्ही सत्ता द्या, आम्ही राज्य देऊ.
जरासंध वधातली एक चार लाईन मी आपल्याला सांगतो. जरासंध वधामध्ये कृष्णाला जरासंधाला भीमाशी लढवायचं असतं, कारण तोही पैलवान असतो. पण जरासंधाला कृष्णाशी लढण्यामध्ये आनंद असतो, तो कृष्णाशी लढायला इच्छुक असतो. आणि अशा वेळेला कृष्णाने त्याच्याशी लढावं म्हणून तो कृष्णाला चिडवतो. काय म्हणतो? तू बहुरूपी खेळसी सोंगे, कृष्णाला म्हणतो जरासंध, तू बहुरूपी खेळसी सोंगे, कोणते युद्ध जिंकिले अंगेले अंगे, वेडी भाबडी भाविके बनंगे, म्हणजे देवाच्या धर्माच्या नावावर मत मागून निवडून आलेले, वेडी भाबडी भाविके भनंगे, तुझे शूरत्व न्यामाजी. या नेत्यांना जेव्हा मोदी खामोश म्हणतो तेव्हा हे चड्डी ढिली टोपी टाईट होतात आणि सू करतात. हे काही तुमचा प्रश्न सोडवू शकत नाही. म्हणून तुम्हाला बेहयाई बनो बेहयाई हजार बरकत आहे. म्हणून तुम्हाला आपुली हिता असे लागता, म्हणून माझं माझ्याजवळ आहे, तुझं आहे तुझं पाशी, म्हणून मनुष्य हाच आपल्या नशिबाचा करताय, म्हणून या तऱ्हेने तुम्हाला ही लढाई लढावं लागेल. अडीच वर्ष काय ते पण त्या फळाची आज्ञा घेऊन बाजूला जावं लागेल. तुम्हाला मराठ्यांचा इतिहास माहित आहे की ज्या तानाजीने पोराचं लग्न बाजूला ठेवलं, पोराचं लग्न पाहायला तो जिवंत राहिला नाही आणि लढता लढता त्या सूर्यभान राठोडाशी लढता लढता धारातीर्थी पडला. आणि मराठे जेव्हा पळायला लागले तेव्हा शेलार मामा नावाच्या ज्येष्ठ सैनिकांनी मावळ्यांनी म्हटलं, अरे आहारे भ्याडांनो कुठे पळता, मी मागचे दोर कापले आहे, आता लढा, मरा किंवा जिंका. आणि मराठ्यांनी मावळ्यांनी तो किल्ला कोंढाणा जिंकला. पण महाराजांनी म्हटलं होतं की गड आला पण सिंह गेला.
पण सिंह गेला.
इतिहासामध्ये तुम्ही इतिहासाचे साक्षीदार राहणार, तुम्ही इतिहासात घडवला हे पुढच्यासाठी राहणार आहे. कारण आजचं राजकारण हा उद्याचा इतिहास आहे, कालचं राजकारण हे आजचा इतिहास आहे. मराठ्याच्या युद्धांमध्ये जे सात सैनिक लढले होते मुघलांच्या लाखो सैन्यापुढे, आज इतिहासात नाव त्या सात सैनिकाचं आहे मराठ्यांच्या, लाखो सैनिकाचं नाही. हे आपण तुम्ही आम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. आणि उद्याचे तुम्ही, मी नेहमी म्हणत असतो युवकांना, इंसाफ की डगर पे बच्चों दिखाओ चल के, ये होने वाला राज, ये राज है तुम्हारा, विदर्भ राज है तुम्हारा, नेता तुम्ही हो कल. उद्याचे नेते तुम्ही आहे, तुमचं तुम्हाला भविष्य घडवायचं आहे, तुमचं तुम्हाला राज्य घडवायचं आहे. आणि यांनी